जननी माता, भक्तवत्सल भगवान परमात्म्याची इच्छा आकांक्षा पूर्ण करणारी जगत जननी माता आणि ही परम दिव्य कल्याण करणारी भगवती परांबा परम परमेश्वरी, भगवत जीवांना कल्याण करणारी आणि सर्वांच्या जीवात्म्याला मोक्षापर्यंत प्रदान करणारी अशी परम भगवती जगतदायिनी कल्याणी भगवती आहे. या ठिकाणी अंधारी गावामध्ये भगवतीच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी आपण द्वितीय दिवसामध्ये श्रीमद देवी भागवत कथा या ठिकाणी श्रवण करतोय. सुंदर मंगलमय वातावरण आहे. सुंदर दिव्य शक्ती भूषित असे असणारी भगवती परम परमेश्वरी जगदंबा आणि तिच्या दरबारामध्ये तुम्ही लहान मोठे थोर महिला वर्ग, पुरुष वर्ग, बालमित्र वर्ग या ठिकाणी उपस्थित आहात. भगवतीच्या परम जगदंबेच्या सानिध्यामध्ये तुम्ही या ठिकाणी कथा अमृत श्रवण करताय, कथा गंगेमध्ये स्नान करताय. या ठिकाणी व्यासपीठावर सर्व श्रोतेगणांचं मी या ठिकाणी वंदन करते. ज्या रंगीताशिवाय जसं आपण एखादं चित्र काढतो आणि चित्र काढल्यानंतर जोपर्यंत आपण ते चित्राला कलर देत नाही तोपर्यंत ते चित्र चांगलं दिसत नाही. म्हणून या व्यासपीठावरती बसलेल्या चित्राला कलर भरण्याचं काम कोण करते तर व्यासपीठावरती बसलेले सगळे गुणीजन मंडळ करतात. या चित्राला रंग भरवण्याचं काम करतात. व्यासपीठावर त्यांचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. भगवती परम परमेश्वरीच्या प्रांगणामध्ये माझा आवाज तुमच्यापर्यंत यावा, घरापर्यंत यावा. ज्यांना कथेमध्ये येता येत नाही, चालता येत नाही, अशांच्याही कानी माझा आवाज जावा. ज्यांना झोप सुरत सुधरत नाही त्यांच्याही कानी आवाज जावा. अशा सर्वांच्या कानापर्यंत आवाज पोहोचणारे सुंदर असे माई सिस्टम दादांनी या ठिकाणी लावलेले आहे. या ठिकाणी दादांनाही मनापासून धन्यवाद. दिव्य असं सर्वांना अगदी
परमेश्वर बाबा त्यांचं मार्गदर्शन.
हो का? हो हो. आणि या ठिकाणी सर्वांच्या कानापर्यंत आवाज पोहोचवा म्हणून सुंदर असे माई सिस्टम दादाने दिलेले आहे, त्यांनाही धन्यवाद. आपल्या गावाचं परम भाग्य आहे, कारण जीवनामध्ये गावाला सगळं काही मिळतं पण संत मिळणं फार दुर्लभ असतं. गावाला सर्व काही प्राप्त होईल पण संताचं सानिध्य प्राप्त होत नाही. कारण संताचं सानिध्य ज्या गावाला, ज्या स्थानाला, ज्या महात्म्याला या ठिकाणी प्राप्त झाले असे परमेश्वरजी महाराज संत साधू महात्मा आपल्या गावाला लाभलेला आहे. एक दिव्य परम भाग्य आहे आपलं. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हा उत्सव सोहळा पार पडतोय. दिव्य तेज आहे. कारण शुकजी सांगतात, शौनक ऋषींना सुतजी म्हणताय, महाराज ज्या ठिकाणी संत असतात ना तर त्या ठिकाणी साक्षात तीर्थवास करत असतात, साक्षात देवता त्या ठिकाणी वास करत असतात. आणि आपल्या गावाचं परम भाग्य आहे, आदिशक्ती जगदंबा परम भवानी या ठिकाणी विराजमान आहे. आणि या भगवतीच्या कृपेने या ठिकाणी तुम्हाला साधू संतांचं दिव्यत्व या ठिकाणी प्राप्त झालंय. साधू या ठिकाणी जगाच्या कल्याणासाठी, तुमच्या आमचं कल्याण व्हावं यासाठी जीवनात त्याग करतात आणि त्याग करून आपल्याला चांगलं काही प्राप्त व्हावं सायास करतात. कारण स्वतःच देह कष्ट घालतात, स्वतःच्या देहाला कष्ट देतात, दुःख देतात, यातना देतात, सर्व सुखापासून वंचित करतात, पण तुम्हाला सर्व सुख प्राप्त व्हावं, तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळावं यासाठी संत आपला स्वतःचा देह झिंजवत असतात. आणि या ठिकाणी आपल्या गावामध्ये परमेश्वरजी महाराज महान संत आहे. कारण संतांच्या गावी जर तुम्ही आलात तर त्या ठिकाणी तुम्हाला संत दुःख सहन करते, पण तुम्हाला या ठिकाणी संत प्रेम प्राप्त करून देते. प्रेम संताकडे तुम्हाला भेटेल, प्रेम संत त्या ठिकाणी तुम्हाला देते. का आपल्या जीवनामध्ये उदाहरण जर बघायचं झालं तर श्री एकनाथ महाराजांचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. नाथ बाबांच्या अंगावरती एकशे आठ वेळेस येऊन थुंकला तरी नाथ बाबांनी प्रेमाने त्याला म्हटलं, बाबा रे माझं परम भाग्य आहे, अरे तुझं तोंड दुखलं असेल, पान सुपारी कात खाऊन चावून चावून तुझ्या तोंडाला छाले पडले असतील, पण अरे बाबा तुझा विचार न करता स्वतःचा देह दुःखामध्ये टाकला, स्वतःला त्रास करून घेतलास आणि एकशे आठ स्नान मला तू घातले रे बाबा.
प्रेमाने बोलले. आपल्या अंगावरती चालता चालता गाडीची घाण जरी उठली ना, आपण काय म्हणतो माहिती, गाडी उभी करणार, लगेच म्हणतात काय मूर्ख दिसत नाही तुला, गाडी व्यवस्थित चालवता येत नाही, रस्त्याने चालताना तुला माणूस जातोय की नाही हे सुद्धा तुला कळत नाही. आपण बोलल्याशिवाय राहत नाही. का? आपल्यामध्ये संतत्व नाहीये. संतांमध्ये काय आहे? दया, क्षमा, शांती, तेथे देवाची वस्ती. संतांमध्ये देवा आहे, दया आहे, क्षमा आहे, शांती आहे, प्रेम आहे, वात्सल्य आहे. आणि या ठिकाणी एवढं सर्व काही असल्या कारणाने तीर्थ सकळ संतांच्या पायापाशी वास करतात. नाथ बाबांनी स्वतः त्या ठिकाणी एकशे आठ वेळेस स्नान करून त्याला सांगितलं, बाबा हा प्रसाद घे. हा प्रसाद घेतल्यानंतर निदान तुझ्या मुखाचे दुःख तरी दूर होईल. हे संतांचं प्रेम आहे, हे संतांचा भाव आहे. म्हणून आपल्या गावाला दिव्य संतत्व प्राप्त झालं. स्वतःच जीवन वैराग्य प्रदान करून या ठिकाणी भगवंताच्या चरणी लीन करून तुमच्या आमच्या सर्वांच्या सेवेमध्ये त्यांनी आपलं आयुष्य पदार्पण करत आहे. परम भाग्य आहे. गावाला संतत्व प्राप्त होणं हे फार दुर्भाग्याची गोष्ट आहे, पण या ठिकाणी तुम्हाला संतत्व प्रदान झालं हे परम भाग्य आहे मायबाप. म्हणून भगवंताच्या कृपेने संतत्व प्राप्त झाल्यानंतर जसे तुमच्या गावाला बाबाजी प्राप्त झाले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही या ठिकाणी कथा महोत्सव करतात, तसं शौनक ऋषी सूतजींना सुद्धा या ठिकाणी महान संतांचा आशीर्वाद प्राप्त झाला. संतांशिवाय काही प्राप्त होत नाही. संत आशीर्वाद जीवनामध्ये कामा येत असतात. का? संतांच्या दारातलं कुत्र जरी झालं ना तरी त्याचा उद्धार आहे.
संताविना प्राप्ती नाही, संताविना प्राप्ती नाही, विना प्राप्ती नाही, विना प्राप्ती नाही, संताविना प्राप्ती नाही, संताविना प्राप्ती नाही, संताविना प्राप्ती नाही, विना प्राप्ती नाही, विना प्राप्ती नाही, विना प्राप्ती नाही. ऐसे बेटा देती बायो, देती बाई, ऐसे बेटा देती
संत विन प्राप्ती नाही ऐसी वेद देती ग्वाही. वेद सुद्धा सांगतात, अरे बाबांनो, तुमच्या जीवनामध्ये संत नसेल ना तर तुमच्या जीवनाचं कल्याण होणार नाही. संतांच्या दारात पुत्र होऊन जरी राहिलं तरी माणसाला त्या ठिकाणी मोक्ष मोक्ष प्राप्ती होते. संतांच्या सानिध्यामध्ये माणसाला चांगले कर्म सत्कर्म करण्याचे त्या ठिकाणी फलश्रुती लाभते. आणि या ठिकाणी शौनक ऋषी या सर्वांना संतांच्या सानिध्यामध्ये श्रीमद देवी भागवत कथा फल अमृत प्राप्त झालं. भाग्यवान समजतात स्वतःला. का भाग्यवान स्वतःला का समजतात माहित आहे? कथा माणसाच्या जीवनामध्ये माणसाचा उद्धार करत असते. कथा माणसाच्या जीवनाची व्यथा दूर करत असते. कथा माणसाच्या जीवनाला परम दिव्य फल प्राप्त करून देत असते. ही दिव्य कथा आहे. कारण या दिव्य कथामध्ये एका ठिकाणी सूरदासजी स्वतः कथेचं वर्णन करतात. मायबाप स्वतः सूरदासजी कथेमध्ये सांगतात, कथा किती दिव्य आहे, किती परम आहे. कथा फल तुम्हाला तेव्हा देईल केव्हा, ज्यावेळेस त्या कथेविषयी तुमच्या अंतःकरणामध्ये प्रेम असेल. कारण प्रेमाशिवाय कथा पूर्ण नाही, प्रेमाशिवाय तुमची भक्ती पूर्ण नाही, आणि प्रेमाशिवाय तुमचं व्रतही पूर्ण नाही. आणि प्रेम सेवा मनाभावापासून करायची आहे. तुझी सेवा करीन मनोभावे, मनोभावापासून सेवा केली पाहिजे. सेवा, कथा, कीर्तन भावना आहे. भक्ती ही भावना आहे, भक्ती ही प्रेम आहे. अनुभवता आलं पाहिजे, घेता आलं पाहिजे. ज्याला अनुभवता आलं ना ते या भक्तीतून कधीच दूर गेलं नाही. भक्ती अनुभवली कोणी, प्रेम अनुभवलं कोणी? संत मीराबाई. जीवनामध्ये भक्ती प्रेम अनुभवलं आणि त्या भक्ती प्रेमाचं रसपान केलं आणि रसपान केल्यानंतर सर्व जीवन पण भक्तीमध्ये समर्पित केलं. प्रेम अनुभवण्याची भक्ती आहे, भावात्मक भक्ती आहे. भक्ती जर आंधळ्यांना करता आली नसते तर सूरदासजीने भक्तीचं कथेचं महत्व सांगितलं नसतं.
कारण भक्ती आंधळ्यांनाही करता येते का? भक्ती भाव आहे. भक्ती जर पांगळ्यांना करता आली नसते तर त्या ठिकाणी वारकरी संप्रदायामध्ये दिव्य महान संत होऊन गेले पूर्णदासजी, ज्यांना हात नाहीये, पाय नाहीये, पण त्यांच्यासाठी स्वतः पंढरपूरचा विनायक त्यांचं रक्षण करण्यासाठी येतोय, त्यांनी भक्ती केली नसते. भक्ती जर त्या ठिकाणी बहिऱ्यांना करता आली नसती, मुक्यांना करता आली नसती, तर त्या ठिकाणी वारकरी संप्रदायामध्ये बहिरा आणि मुका आज गायला गेला नसता. का? ही भक्ती सर्वांना करता येते का? भक्ती शरीराने करण्याची सेवा नाहीये, भक्ती भावनेने करण्याची सेवा आहे, आत्म्याने करण्याची सेवा आहे. सूरदासजी ती भक्ती आपल्या भावात्मक प्रवणतेतून करत होते आणि भक्ती करत असताना दररोज मंदिरामध्ये जायचे सूरदासजी. बघा ना कसे हातामध्ये तंदुरा घेतलाय, चिपळ्या घेतलाय, दोन्ही नेत्र भित्त आंधळे आहेत आणि ते आंधळे स्वरूपामध्ये शरीर थकलेलं आहे आणि त्या शरीर थकलेल्यामध्ये भगवत भक्ती करत आहे. रात्र दिवस भगवंताच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये जायचे. मंदिरामध्ये गेल्यानंतर आंधळे असल्या कारणाने देवाला काही ते बघू शकत नव्हते. दोन तीन जण त्यांच्याकडे आले आणि त्यांना म्हणू लागले, अहो सूरदास, कशाला मंदिरामध्ये येता? त्या डोळ्याने तुम्ही देवाला पाहू शकत नाही, मग त्या देवाला बघण्यासाठी कशाला येता तुम्ही? मंदिरामध्ये उगाच अडचण करता. सूरदासजी प्रेमाने म्हटले, हे भोला भगत, मैं तो मंदिर में हर दिन आता हूँ, भगवान की दर्शन करना चाहता हूँ, लेकिन मेरे आंखें भगवान को नहीं देख सकते. मैं एक बात कहूँ, मैं भगवान को नहीं देख सकता, लेकिन मेरा भगवान तो मुझे देख रहा है ना, इसलिए मैं हर दिन मंदिर में आता हूँ. सूरदासजी म्हणतात, मी देवाला या डोळ्याने नाही बघू शकत, पण तो भगवंत तर मला डोळ्याने बघतोय ना, त्या देवाने मला बघितलं, याच्यापेक्षा मला काही नकोय. मंदिरातून बाहेर निघाले. बाहेर निघाले असल्या कारणाने दोन तीन दिवस झाले अन्न पोटात एक कणही नव्हता अन्नाचा, उपवासी होते. कानावरती आवाज आला. एक साधक होते, साधकाने त्या ठिकाणी विचारलं, सूरदासजी, मंदिर के पास कोई भगत आए हैं आणि उसने भंडारा का मेला लगाया.